एकनाथ शिंदेंच्या होम ग्राउंडवरच शिवसेना शिंदे गटात मोठी अस्वस्थता उफाळून आली आहे. महापालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास अवघा एक दिवस उरलेला असताना शिंदे गट आणि भाजपकडून अधिकृत उमेदवार यादी जाहीर न झाल्याने कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवारांमध्ये संभ्रमाचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर माजी सभागृह नेते आणि गटनेते कैलास शिंदे यांनी थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लिहिलेले पत्र राजकीय वर्तुळात खळबळ उडवणारे ठरले आहे. पक्षात निष्ठा आणि कामापेक्षा आर्थिक ताकदीला महत्त्व दिले जात असल्याचा गंभीर आरोप त्यांनी पत्रातून केला आहे. निवडणूक लढवण्याची आर्थिक क्षमता माझ्याकडे नाही, त्यामुळे मला तिकीट मिळण्यास पात्र समजले जात नाही, असे नमूद करत माझी शिवसेनेतून हकालपट्टी करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान तिकीट न मिळाल्याने आणि संभाव्य युतीमुळे शिंदे गटातील अनेक पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिले आहेत. माजी परिवहन समिती सभापती मनोज चौधरी यांनीही उपशहर प्रमुख पदाचा राजीनामा दिला आहे. भाजपमध्येही इच्छुकांमध्ये नाराजी वाढताना दिसत असून काहींनी अपक्ष निवडणूक लढवण्याचा इशाराही दिला आहे. महायुतीतील जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नसतानाच शिंदे गट व भाजपमधील पंचवीस ते तीस नाराज माजी नगरसेवक आणि पदाधिकारी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना आणि मनसेच्या संपर्कात असल्याचा दावा केला जात आहे. त्यामुळे डोंबिवली कल्याणमधील ही अस्वस्थता महापालिका निवडणुकीत मोठे राजकीय वळण घेणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. दरम्यान तुम्हालाही अशाच politics रिलेटेड अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.